शेगाव तालुक्यातील कालखेडजवळ रेती वाहून नेणाऱ्या एका वाहनानं एका मुलीला चिरडलं. या अपघातानंतर कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत निदर्शनं केलीत.
शेगाव तालुक्यातील कालखेडजवळ हा अपघात घडला. भानेगाव येथून दुचाकीवर येणाऱ्या एका 17 वर्षाच्या मुलीला मागून भरधाव आलेल्या रेतीच्या ट्रकनं चिरडलं. अपघातानंतर नागरिकांनी घटनास्थळावर आणि पोलीस ठाण्यात निदर्शनं केली. ट्रक चालकावर तात्काळ कठोर कारवाई करून त्याला अटक करण्यात यावी, अन्यथा आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतला होता. रात्री उशिरापर्यंत शेगाव ग्रामीण पोलिसांची या प्रकरणी गुन्हा नोंदवण्याचं आणि अज्ञात वाहनचालकाचं शोध घेण्याचं काम सुरू होतं. गौरी शेळके असं मृत मुलीचं नाव आहे. या प्रकरणी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा आणि गावकऱ्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
जेव्हा ही धडक झाली तेव्हा तो गाडी वाहक चालक तिथं थांबला नाही, तिथं रेती रस्त्यावर टाकून तो तिथून पळ काढला. सर्वांची हीच मागणी आहे, नातेवाईकांच्या सर्वांची मागणी हीच आहे की तो जो कोणी वाहतूकधारक आहे, ड्रायव्हर आहे, कोणाची गाडी त्याला पकडून आणून त्याच्यावर कारवाई करावी. जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत प्रेत ताब्यामध्ये घेणार नाही असा पवित्रा सर्वांनी घेतलेला आहे. म्हणून शांतता राहावी व या अवैध रेती तस्करी थांबवावी व या माध्यमातून रोज घटना त्या ठिकाणी होत आहेत. त्या गाडीला नंबर नसतात, जे नियम दिलेले आहेत ते नियम नसतात, रॉयल्टी नसते त्यांच्याकडे. या सर्व गोष्टी असल्यामुळे या अवैध रेती वाहतुकीमुळे एक भगिनीचा, तरुण मुलीचा या ठिकाणी मृत्यू झाला आहे. ही खेदजनक बाब आहे. यासाठी पोलिसांनी, महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, माननीय SP साहेब, आपला ठाणेदार साहेब, त्यानंतर SDO तसं कलेक्टर यांना सूचना दिलेल्या आहेत, तरी त्यांनी याच्यावर कारवाई करावी व भविष्यामध्ये अशी घटना होऊ नये यासाठी त्यांनी दक्षता घ्यावी.
जे माफिया आपल्या buldhana जिल्ह्यामध्ये जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत हा जो व्यवसाय म्हटला जाईल, प्रशासनाचा म्हणा, पोलीस स्टेशनचा म्हणा, तहसीलदाराचा म्हणा, पांडेबाबा, सगळे जेवढे काही प्रशासन आहे हे सर्वच्या सर्व मॅनेज झालेले आहेत. त्यांना कोणाचाही काहीही अर्थार्थी संबंध राहत नाही. पैसा द्या आणि काम करून घ्या अशा प्रकारचं म्हणतो. कारण हे जोपर्यंत बंद होत नाही रेती तोपर्यंत आम्ही पूर्ण तालुक्यातून रेती बंद करू.